Hello friends, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपले स्वागत आहे. सध्या एकतीस डिसेंबरला भागवत एकादशी असल्यामुळे बरेच जण व्हेजचा प्लॅन करत आहेत. त्यांच्यासाठी स्पेशल अशी कोल्हापूरची फेमस तर्रीदार झणझणीत अशी मिसळ बनवणार आहोत आपण अतिशय सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथे कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला इथे मी पाव किलो मटकी घेतलेली आहे मोड आलेली, आणि असा हा मोठा एक बाउल भरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया आणि मटकी व्यवस्थित परतून घेऊया. ही अशी तेलावरती मटकी परतली ना आणि अशी विदाऊट कुकर आपण शिजवून घेतली तर ती चवीला फार छान लागते. यासाठी आपण असं ही प्रोसेस करतो आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आपण. याने अशी ही मटकी जी आहे ती खूप छान अशी खमंग लागते आणि पारंपरिक पद्धतीने जी मिसळ बनवली जाते ती याच पद्धतीने बनवली जाते. आपली मटकी जी आहे ती एक दोन ते तीन मिनिटात छान अशी परतून झालेली आहे तेलावरती. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं, जेणेकरून मटकी शिजते त्यावेळी त्यातलं थोडं पाणी जे आहे ते आटतं. यासाठी इथे जवळजवळ तीन ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं उकळून देणार आहे मी. आता ही मटकी जी आहे ते एक दहा ते पंधरा मिनिटं मी मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहे. अशी ती झाकून ठेवलेली आहे. आता एका पॅनमध्ये आपण अर्धा चमचा शहाजिरे, अर्धा चमचा नॉर्मल आपले जिरे असतात ते, अर्ध तमालपत्र, एक चमचा बडीशेप, मसाला वेलची अर्धी घेतलेली आहे, चार काळे मिरे घेतले आहेत, दोन लवंगा घेतलेले आहेत. हे व्यवस्थित असं आपण भाजून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. फास्ट गॅसवरती हे मसाले भाजायचे नाहीत, नाहीतर ते जळण्याची शक्यता असते. हे व्यवस्थित आपण भाजून घेऊया. आता मसाले आपले व्यवस्थित भाजत आलेले आहेत. आता त्यामध्ये आपण दोन चमचे अख्खे धणे घालतो आहे, ते पण व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आता मिनिटभरामध्ये आपले हे जे धणे आहेत ते पण भाजून झालेले आहेत. त्यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला हे एक चमचा पांढरे तीळ आणि एक चमचा खसखस घालायची आहे. याने चव खूप छान लागते आपल्या मसाल्याला. असे फ्रेश मसाले जर तुम्ही भाजून घेतले तर आपल्या मिसळीची चव जी आहे ती अजून द्विगुणित होते. खसखस आणि तीळ आपण शेवटी टाकतो कारण की ते लगेचच भाजले जातात. आता इथे आपला हा मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजून झालेला आहे. तो आता आपण काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यात आणि थंड झाल्यानंतरला बारीक करूया. आता इथे एक जाळी ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यावरती मी एक अर्धी वाटीतलं पण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, ते भाजून घेणार आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो असा थोडा कट करून घेतला आहे जेणेकरून आतपर्यंत तो भाजला जाईल. अशा पद्धतीने डायरेक्ट आपण गॅसवर भाजल्यामुळे मिसळला छान असा स्मोकी फ्लेवर येतो. आता इथे खोबरं जे आहे ते आपलं लगेचच भाजून होतं, त्यामुळे ते मी बाजूला काढून घेते आणि कांदा भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण आता कांदा भाजून घेऊया.
कांदा जो आहे तो व्यवस्थित भाजून झालेला आहे चारी बाजूने, तो आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. खूप छान असा दाटसर असा हा रस्सा होतो तयार. आता आपण मटकी चेक करून बघूया, व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण मटकी वेगळी आणि पाणी वेगळं करून घेऊया. आता इथे बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपण एका पॅनमध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊया. तेल छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे आपल्याला. आता मोहरी व्यवस्थित तडतडली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आपण आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. कढीपत्त्याच्या पानाने टेस्ट खूप छान येते. दोन ते तीन मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत, ते आपण व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. इथे अर्धा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, व्यवस्थित आपण असा फ्राय करून घ्यायचा. आणि अशी थोडीशी कोथिंबीर जी आहे ती फोडणीमध्येच बारीक चिरून घालायची, याने त्याचा स्वाद खूप छान लागतो. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे, ते व्यवस्थित आपण असं परतून घ्यायचं आहे. इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत उकडलेले, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. आता ते व्यवस्थित असे आपण ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आणि जेवढे जमतील तेवढे आपल्याला कालथ्याच्या साहाय्याने असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. त्याच्या अख्ख्या अशा फोडी ठेवायच्या नाही आहेत आपल्याला. अशा पद्धतीने आपण हा स्मॅश करून घेतलेला आहे बटाटा. आता एक दोन मिनिटं फक्त याच्यामध्ये आपण परतून द्यायचा व्यवस्थित. आता जवळजवळ दोन मिनिटं झालेले आहेत. आपला बटाटा व्यवस्थित असा स्मॅश पण करून झालाय आणि परतून पण झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आपण आणि गॅस बंद करून घेऊया. आता इथे आपला जो मसाला आपण मगाशी भाजून घेतलेला गरम मसाला, कांदा, खोबरं, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आणि मी
एक इंच आलं आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत.
आणि अगदी थोडी कोथिंबीर सुद्धा याच्यामध्ये घालते आहे. हे व्यवस्थित आता आपण बारीक करून घेऊया. आता इथे मसाला व्यवस्थित आपला बारीक वाटून झालेला आहे. आता इथे कढई एक गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी चार मोठे चमचे तेल घालणार आहे. इथे मी तेलाचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या मिसळला छान अशी तर्री येते याच्यासाठी. आता इथे आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. एक चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की मग त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेणार आहे. जिरे पण छान फुलले की त्याच्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचा आहे. आता कांदा छान असा आपला फ्राय होत आला आहे. आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. पण व्यवस्थित आपण कांद्याबरोबर शिजवून घेऊया व्यवस्थित परतून परतून. टोमॅटो कांदा लवकर शिजावा म्हणून थोडंसं मीठ आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित असा शिजलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया.
ज्याने त्याला टेस्ट खूप छान लागते. आणि आता आपण जे वाटण केलं होतं ते सर्व घालून घेऊया याच्यामध्ये. तर वाटण पण व्यवस्थित आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरची एक चमचा घालूया आणि आपला हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला जो आहे तो एक चमचा मोठा भरून टाकलेला आहे मी. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतायचा आहे. वाटण केलेलं मिक्सरचं जे भांडं होतं त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून तेच थोडं पाणी घालून हा मसाला व्यवस्थित आपण पुन्हा भाजून घ्यायचा आहे छान असा तेल सुटेपर्यंत. आता मसाल्याला आपला छान असं तेल सुटलेलं आहे व्यवस्थित, असं सुगंध पण खूप छान असा घरभर पसरलेला आहे. सर्व मसाले एकजीव झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण ही मटकी अशी आपण वेगळी करून घेतलेली आहे आणि त्याचं पाणी वेगळं केलेलं आहे. हे पाणी आपण त्या मसाल्यामध्ये घालून घेऊया. आणि यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पाणी घालू शकता, पण शक्यतो गरम करूनच घाला यामध्ये पाणी. आणि मिसळ जी असते ती अशी पातळसरच असते, जास्त घट्टसर नसते. आता एक चार ते पाच मिनिटं आपण व्यवस्थित याला एक मीडियम गॅसवरती उकळी आणून देऊया. रश्श्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ आपण बेताचंच घालायचं आहे, कारण की मटकी शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, बटाट्याच्या भाजीमध्ये सुद्धा मीठ आहे आणि प्लस आपण आपण वाटण जे कांदा टोमॅटो भाजताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण बेताचंच घालायचं आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर वरतून भुरभुरवूया आपण. आहा, काय सुंदर दिसते आपली मिसळ. ती सुंदर अशी आपली तर्री आलेली आहे. अशा प्रकारे आपली छान अशी तर्रीदार कोल्हापूरची झटका मिसळ तयार झालेली आहे. आता आपण छान असं प्लेटिंग करून घेऊया. त्यासाठी सर्वात आधी आपण ही जी बटाट्याची भाजी केली होती ती थोडी घालून घेऊया याच्यामध्ये, जास्त नाही घालायची, थोडीच घालायची. त्यानंतरला ही शिजवलेली मटकी जी आहे ती घालून घ्यायची आहे आपण थोडी. त्यानंतरला हा थोडासा फरसाण जो आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि आता मिसळवरती आपण ही थोडीशी तर्री घालून घेऊया आधी आणि मग रस्सा घालून घेऊया व्यवस्थित असा. आणि आता मिसळवरती आपण थोडासा कांदा घालून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. अशा प्रकारे छान अशी आपली झणझणीत तर्रीदार कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे. अशा प्रकारे छान अशी आपली कोल्हापूरची मिसळची थाळी रेडी झालेली आहे. इथे आपण दही घेतलेलं आहे, बटाट्याची भाजी, उकडलेली मटकी, तर्री, फरसाण, कांदा, लिंबू आणि ही आपण असेंबल केलेली मिसळ आणि पाव. इथे बदलापूरमध्ये मोस्ट ऑफ पावाऐवजी तांदळाची भाकरी दिली जाते, ती सुद्धा अप्रतिम लागते मिसळ सोबत. अशा प्रकारे छान अशी झणझणीत तर्रीदार मिसळ आपली तयार झालेली आहे. तर या थर्टी फर्स्ट डिसेंबरला तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.